हाय हॅलो नमस्ते गुड मॉर्निंग. तर आता वाजले सव्वा सात आणि आम्ही आयुषला सोडून आलो आणि कढीपत्ता आणि फुलं घेऊन आलो देवाला. मोगऱ्याची फुलं खूप छान. अरे दोन पडली. आणि बघा आधी पण चालते. आधीने कसं धरलंय. पडू दे बाळा, पडू दे, पडू दे, पडू दे रे. कसा पळतोय आमचा आधी. काय आहे रे हातात बिलू? काय आहे? फुल फुल आहे. हा जयदेवला घालायचं आहे, कळलं का? देव बाप्पाला घालायचंय. कुठे घालायचं? देव बाप्पाला घालणार फुलं तू? जयदेव करायचं बी. बरं चला, पप्पा आल्यावर करायचं का आपण करायचं? पप्पा आल्यावर जयदेव करायचं आहे ना पिलू? आम्ही रोज पप्पा आले की जयदेव करतो आहे ना. अदो चिची आहे ना ती? चिची आहे. खाली जा, बघून चाल, बघून चाल, चिची आहे. चल तू, चल चल पटकन. चला आता आम्ही घरात जातो आणि नंतर कंटिन्यू. तर अशी मस्ती असते आधीची. आता आम्ही इकडून येतो थोडासा राऊंड मारून, ते पुढे एफ डब्ल्यू सी आहे, इथून परत जातो, थोडंसं फिरतो, म्हणजे ह्याला पण बरं वाटतं. आधी पण सारखा बोरबोर करत असतो. सकाळी सकाळी जरा मॉर्निंग वॉक होतो आमचा छान आधी. हां चला आता आम्ही घरी जातो आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करतो. आता आमची कामं तर सगळी झालेली आहेत, तर फक्त पप्पा आले की नाश्ता बनवायचा आहे ना आधी. चला चला, चिची आहे ती. बाय कर, बाय कर. हां चिची. आता इथं हे आहे ना, रस्ता फोडलेला आहे, आता तो चालणार नाही, त्याला उचलून घ्यायचं. <laughs> तो उचल म्हणतोय.
तर आता वाजले आठ आणि आधी करतोय नाश्ता. तर अजून काही फौजी आले नाहीत. तर सकाळी आयुषला पोहे पाहिजे होते, मी पोहे भिजवले, कांदा वगैरे चिरून ठेवला, पण तो म्हणला परत नको. मग कॉफी बनवून दिली एक ग्लासभर दुधात थोडीशी कॉफी टाकली आणि मग तो तेवढंच पिऊन गेला तो. आज त्याचा हिंदीचा पेपर आहे, आता येईल साडे अकरा वाजता पेपर सुटतो, पावणे बारा बारापर्यंत येतो. दूध पेला आधी आमचा आल्यानंतर, आणि मग मी कपडे वाळत घातले आणि परत मग पोहे बनवून दिले. आणि मला पण चहा करून घेतलाय थोडासा. तर माझा खोकला कमीच येत नाही, जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले. काही उपाय असतील तर सांगा, मी घरगुती जेवढे पण मला माहिती आहे सगळे उपाय करून झालेले. आणि आधी खातोय पोहे, है ना आधी? खावा, छान आहे. कुठं आहे दादा? दादा दाखव, कुठं आहे दादा? दाखव की. हम्म दाखव बघू.
थांब थांब, फाटशील, दादाच आहे. दादा मारल मग आपल्याला. थांब, मी काढून देते. कुठं गेलं? थांब की, कुठं गेलं बघूया. पिजन, पिजन कुठे दाखव मला पिजन. हा तिथं आहे वे. बर, ही पिजन आहे. तू सकाळी बघितलंस ना दादा सोडा गेले पिजन? हा पिजन बघू. हा बघू. हा ओक ओक पिजन कशी उडते रे पिजन. पिजन आहे का? हा कबूतर आहे ना? हा तिथं उडून गेले बी. आपल्या गॅलरीत आलेत का कबूतर? बघून ये जा बरं. जा जा बघून ये जा. बघून ये जा, तिथं आलेत का? हान जा, घाण करतात का नाही आपल्या गॅलरीत? जा उठ, जा बघून ये जा. हाणून ये जा कबूतर असणी. जा जावा म्हणा तुमच्या घरला जावा म्हणा, उडून उडून जावा म्हणा, भूर जावा म्हणा, जावा. हा सांग, जा हान जा. बसलंय का? बसलंय कबूतर? हाय काय? तर कायमच असते ती. काय खाली सगळं घाण करते ती. हे काय बसलंय एक, बसले की एक ते खाली. आता व्हिडिओ मध्ये दिसते का नाही काय माहित, दोन आहे ती. आता बुक नको, हे दादाचं बुक आहे बाबा, नको. जा आता तू दा दादापाशी जाऊन बस जा. हम्म. जा आता साडेबारा वाजले, स्वयंपाक करते मी. जा दादापाशी जाऊन बस जा बाहेर. नको पिजन दिसत नाही तुला, खाली बसले. काय खातोस तू? हम्म? <laughs> कधीपासून हातात घेऊन बसलाय. खा की मग, खा. हं, खावा खावा. नको ती चिची आहे, चिची आहे तिथं.
चला तर मग हा व्हिडिओ इथेच एंड करते. हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला स्वयंपाक करते मी आता. आयुष आलाय,
Thanks for watching, bye bye, take care.
आधी खेळतोय त्याच्यासोबत.